नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस शेतमाल गहू आवक चार क्विंटल, कमीत कमी तेवीसशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसंद्र चोवीसशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सव्वीसशे एक रुपये क्विंटल, जात होती एकवीस एकोणनव्वद. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल, सरसंद्र बावीसशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चोवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक चोवीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, सरसंद्र सहा हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे सव्वीस रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल, सरसंद्र सात हजार अठ्ठ्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे छप्पन रुपये क्विंटल, जात होती हिरवा. शेतमाल मूग आवक एक क्विंटल, कमीत कमी सात हजार सहाशे एक रुपये क्विंटल, जात होती चमकी. शेतमाल तूर जाते लाल, आवक सहा क्विंटलची, कमीत कमी नऊ हजार रुपये क्विंटल, सरसंद्र नऊ हजार चारशे सत्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पंधरा, आवक पंधरा क्विंटलची, कमीत कमी दहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सरसंद्र दहा हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक एकशे नऊ क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार दोनशे एकोणपन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे बत्तीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.